डिस्को एलईडी लाईट, मोठे फायबर, मोठे टायर टाकले म्हणजे याच्यामध्ये ताकद नसते, ताकद असते कंपनीच्या इंजिनमध्ये. पॉवर विडरसाठी अर्ज कसा करावा? इथं ऑप्शन येतं पॉवर विडर पाच एच पी पेक्षा जास्त इंजिन ऑपरेटेड. आपला दिमाग लावून बघायचा, नंतर हे करायचं, स्वतःचा दिमाग वापरायचा. इंजिन आहे ट्रकचं आणि पाठीमागे हे चाक आहे आणि वर हजारो किलोचा लोड आहे. इंजिन कडून पाठीमागे या चेन मध्ये ताकद असली असती ना साहेब, तर इंजिन कडून पाठीमागे कंपनीने इथे चेन लावली असती. हा जो ट्रक आलाय या शाफ्टच्या भरोश्यावर आलाय. ताकदीचे कामं करायचे तर शाफ्ट पाहिजे.
आपल्या एक रुपयाचं मूल्य आम्ही जाणतो, पैसा झाडाला लागत नसतो. डायरेक्ट बेडच तयार. मातीचा मुसांडा. माती लावील तर वर्षा पॉवर विडरनच लावील. ताकदीचं तुफान.